जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
ऐका, मी तुम्हाला उदाहरण सांगतो, सगळ्याच्या माहितीचं उदाहरण सांगतो. आपल्या इंद्रियामध्ये ताकद किती. एका मुलीचं लग्न जमलं. अर्थात जुन्या काळामध्ये आईबाप लग्न जमवायचे आणि नवरा नवरी डोळं झाकून बाहुल्या उभा राहायचे. आता काळ बदलत चाललाय. आता पोरांनी लग्न करायचे आणि आईबापाने डोळं झाकून बघत राहायचं. ते जुन्या काळातलं लग्न जमलं, जमल्यावर त्या पोरीला असं कळालं की आपल्या नवऱ्याला दिसत नाही. ते पूर्वी तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. मग आपल्या नवऱ्याला जग जर दिसत नाही, अजून साखरपुडा बी झाला नव्हता, सुपारी फुटली नव्हती, वांग निश्चय झालता नुसता. आपल्या नवऱ्याला जग दिसत नाही तर आपल्यालाही जग पाहायचा अधिकार नाही, म्हणून ती लगेच पुरीने आपल्या डोळ्यावर पट्टी बांधली. कुणी? गांधारीने. मी कशा करता सांगतोय आपल्या ताकद किती आहे. मला तर पुढचं सगळं सांगायचं नाही, डायरेक्ट युद्ध. युद्धामध्ये सगळे कौरव पटा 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 भीमाने मारायला सुरुवात केली. दुर्योधनाला भीती वाटायला लागली, एक एक आमदार पळून चाललाय, आपलं व्हायचं कसं? आता आमदारांचा सप्ताह करताच काय, माझ्या तोंडात तेच यायला लागलं सगळं. हा, हे भीम म्हणतो एक एक आपला गडी मरायला लागलाय, आपलं कसं व्हायचं? असं काहीतरी शस्त्र काढलं पाहिजे की आपल्या पक्षाला विजय मिळाला पाहिजे. त्याच्याकरता काय वज्रदेही व्हायचं. मग वज्रदेही होण्याकरता कृष्णाकडे गेला. भगवान परमात्म्याला विचारलं, मला वज्रदेही व्हायचं काय उपाय आहे का? भगवान म्हणले तुला उपाय सांगन, पण कोण सांगन? विरोधी पक्षाचा माणूस, धर्मराजा. दुर्योधनाचा विरोधी पक्षी धर्मराजा ना. मग धर्मराजाकडे गेले, म्हणले असं कुठं असेल का, विरोधी पक्षाचा माणूस कसं काय सांगल? अरे म्हणले धर्म त्यालाच म्हणतात की ज्याला कुठलाच पक्षामध्ये भेद करता येत नाही, त्याचं नाव असतं धर्म. धर्म म्हणजे त्याच्यामध्ये पक्षाचा भेद कधीच नसतो, आणि पक्षाचा भेद असेल तर मग तो अधर्म झाला. धर्म त्याला म्हणतात की जिथं कुठं भेद नसतो. जा म्हणले धर्मराजा तुला सांगेल. धर्मराजाकडे गेला आणि धर्मराजाला विचारलं, दादा मला वज्रदेही व्हायचे काय उपाय आहे का? युधिष्ठिराने धर्मराजाने सांगितलं, उपाय तुझ्या घरात आहे. म्हणजे तुझ्या आईचं लग्न जमलं त्यावेळेस आईने डोळ्यावर पट्टी बांधली या, ती पट्टी उघडून तिने जर तुझ्या देहाकडं निहाळलं तर तुझं सगळं शरीर वज्रदेही होणार आहे. प्रकरण आपल्याला माहिती आहे, मला लांबो लांबी करून वेळ मारायचा नाही, मी डायरेक्ट मुद्द्याकडे येतो. गांधारीने डोळ्यावरची पट्टी काढली, भगवान परमात्म्याने माळ वगैरे कमरेला लावायला दिली आणि गांधारीने डोळं उघडून पाहिलं, सगळं शरीर निहाळलं, डोळ्यावरची पट्टी परत बांधली आणि गांधारीने दुर्योधनाला सांगितलं, कमरेचा भाग सोडून तुझा सगळा देह आता वज्रदेही झालाय. पण महाभारतामध्ये वर्णन असे, गांधारीने तिथंच सांगितलं की त्या कमरेच्या भागावरच भीमाची गदा बसून तू मरशील, घात झालाय तुझा. मला पुढचं लांबवायचं नाही. गांधारीने दुर्योधनाचं शरीर निहाळलं तर वज्रदेही झालं, आणि आपण आपल्या सख्या बायकोकडे रागाने बघितलं तर तिला घाम फुटत नाही.
असं का? कारण आपण आपल्या डोळ्याची ताकद नाही नाही ते बघण्यात घालून टाकली. गांधारीने ताकद जपून ठेवली, शक्ती जपून ठेवली, त्याचा परिणाम दुर्योधनाचं शरीर वज्रदेही झालं. आपण कितीही डोळं वटारून पाहिलं, काळजीच करू नका, मार खावा लागेल पण काय व्हायचं नाही. इकडं बघा, म्हणून आपल्याकडे इतकी ताकद आहे पण आपण ती विषयामध्ये मातीत घातली. म्हणून तुकाराम महाराज सांगतात की तुला जर ती तृप्ती पाहिजे असेल तर गरुडाच्या वेगाने परमात्मा चरणाचा आश्रय कर. आता कुठे धावे मन तुझे चरण देखिलया. जोपर्यंत अंतकरणातली धावाधाव संपत नाही तोपर्यंत तुम्हाला निरंकुशा तृप्ती प्राप्त होत नाही. बर, अजून काय मला गरुडाचे 2-3 विशेष तुम्हाला सांगायचे. अजून गरुडाचा वेग म्हणजे गरुडाची दृष्टी 5-6 किलोमीटर इतकं दूर गरुड पाहू शकतो. ऐका, याच्यात तुकाराम महाराजांनी तुम्हा आम्हाला एक खूप मोठं गुपित सांगितलेलं आहे. काय गुपित सांगितलेले? माणसाने वर्तमान परिस्थिती पाहत बसण्यापेक्षा आपण जगत असलेल्या परिस्थितीचा भविष्यामध्ये परिणाम आपल्याला काय भोगायला मिळणार आहे याचा विचार माणसाने करायचा असतो. आपण आता जे वागतोय, आता वागत असलेल्या आपल्या आचरणाचा, आपल्या ज्ञानाचा, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय त्या क्षेत्राचा भावी पिढीवर, भावी आपल्या जीवनावर काय परिणाम होणार आहे याचं चिंतन करण्याकरता तुकाराम महाराज मनाला प्रवृत्त करतात की गरुड जसं लांबचं पाहतो तसं तू जास्त जवळचं पाहू नको, तू सुद्धा भविष्यामध्ये दृष्टी ठेव. आणि याच देहामध्ये तुला नरदेह निधान लागले हाती उत्तम सार उत्तम गती देवाची होईन म्हणते ते होती पुढे भविष्यामध्ये, तरी का चित्ती न धरावे आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी, सच्चिदानंद पदवी सच्चिदानंद पदवी गेले, सच्चिदानंद पदवी. हो.